Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी पूर्ण घराची क्लिनिंग वगैरे चालली होती, आमची डीप क्लिनिंग, आणि ते करता करता मला माझा हा अल्बमही दिसला आणि आठवलं की बऱ्याच मला कमेंट रिसीव्ह झाल्या होत्या की लग्नाचा अल्बम दा आम्हाला जो आहे तो बघायला खूप जास्त आवडेल. म्हटलं चला क्विक जो आहे तो सगळं तुमच्यासोबत शेअर करते आणि जे काही मेमरीज असतील आता मला ज्या ज्या आठवतील आणि जेवढं मला सुचतंय तेवढं मी बोलते तुमच्यासोबत. बाकी खूप काही असतं बोलण्यासारखं, पण वेळ खूप कमी असतो आणि त्यामुळे बोलणं काही होतच नाही एवढं जास्त. पण तरी इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला अल्बम जो आहे तो आता दाखवते. जे काही लोकं वगैरे मला एक्सप्लेन करता येतील, इंट्रोड्यूस करता येतील तेवढं मी करते. आधी इथे मीच बघते आणि मी जेव्हाही येते ना, म्हणजे आमचे जुने पण लहानपणीचे पण असे एक दोन छोटे छोटे अल्बम आहे, मला तेही बघायला खूप जास्त आवडतात. म्हणजे असं असतं ना, आपल्याला आपण बघायला लागलो की आपल्याला बऱ्याच मेमरीज ज्या असतात ना, तर त्या आपल्यासमोर येतात. चला आता मी तुम्हाला अल्बम दाखवते लग्नाचा. किती आठवणी असतात ना, म्हणजे फक्त लग्नाचा अल्बमच नाही, आपण छोटा-मोठा कुठलाही फोटोचा अल्बम काढला की आपल्या लहानपणीच्या आणि त्या काळीच्या सगळ्या आठवणी असतात, आजूबाजूच्या सगळ्या आपल्या डोळ्यासमोर ज्या असतात ना, अशा फ्लॅश होत असतात. सो चला, तर असा आहे माझा लग्नाचा अल्बम. खूप असं काही शूटिंग वगैरे काही एवढी नव्हती, जसं आपण सी डी वगैरे बनवतो, कारण दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, त्यामुळे तसंच आहे. मी खूप जास्त मेकअप पण केलेला नव्हता आणि मला सांगायला खूप जास्त छान वाटते की माझा लग्नाचा मेकअप, हळदीचा मेकअप मी स्वतःनेच केला आहे. माझी फ्रेंड होती श्वेता, ती माझ्या सोबतीला होती. माझ्या हेअरस्टाईलसाठी जे काही ओढणी वगैरे लावून घ्यायचं आहे याच्यासाठी तिने मला हेल्प केली होती. गोष्ट अशी झाली होती बघा की म्हणजे माझं साखरपुडा म्हणजे दुपारी होता आणि सायंकाळी लगेच हळद होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी लग्न. आणि जेव्हा माझं लग्नाची तारीख होती, ज्यांच्याकडून म्हणजे जवळपास जे काही छोटे मोठे पार्लरवाले असतात ज्यांच्याकडून मला करून घ्यायचं होतं त्यांनाही कुठेतरी बाहेरगावी जायचं होतं आणि दुसऱ्याला कुणाला सांगावं, मग त्यांचा बजेट, हे सगळं पाहता मी डिसिजन घेतलं की मी घरच्या घरी जमेल तसा करते. बाकी मी तेव्हापासून ट्रस्ट करते ह्या गोष्टीवर की आपण चेहऱ्यावर जेवढी छान स्माईल आणि आपण मनातून आनंदी असलो ना की ते चेहऱ्यावर सगळं दिसायला लागतं. आणि मी घरीच तोडका मोडका कसाबसा मेकअप केला होता, लिपस्टिक काय ते जसं जमेल तसं. तर हे जे आहे ते साखरपुड्याचे फोटो आहेत आणि साखरपुड्याच्या वेळेस जी होती जी पहिली साडी घातली होती ती मी माझ्या मो म्हणजे काकाच्या मुलाच्या लग्नासाठी घेतली होती, ती मी घातली होती. आणि नंतर जेव्हा आपल्याला साखरपुड्यात एक मिळते ती ही होती आणि ती माझ्याकडे अजून पण आहे दोघंही, आणि खूप छान आणि सुंदर दिसतात ते. आपण मिडल क्लास फॅमिलीमधून जर असलो ना तर आपण खूप मागचा पुढचा विचार करतो, त्यामुळे लग्नासाठी खूप मोठा खर्च लागणार आहे आणि हे सगळं बघता आपण मग मेकअप म्हणा तिथे आपण थोडी कंजूसी करतो. बाकी जे काही थोड्या साडी घ्यायची, एक्स्ट्राची साडी घ्यायची, तिथे जे आहे ते आपण काटकसर करत असतो आणि मीही बऱ्यापैकी केली आहे.
चला असो, आता वाटतं की अरे तेव्हा एन्जॉय करायचे दिवस होते, करायला पाहिजे होते, पण आपण सगळाच विचार करत असतो. आणि हा माझा हळदीचा लुक, मला असं वाटतं की लग्नाच्या मेकअपपेक्षा माझा हळद किंवा मग जो साखरपुड्याचा मेकअप होता ना तो खूप छान झाला होता. सिम्पल होता, खूप असं ब्लश वगैरे सुद्धा लावलं नव्हतं मी, पण छान वाटत होतं तेव्हा. पण आपण पहिल्या दिवशी मेकअप केला ना की थोडं क्लीनअप वगैरे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मेकअप छान बसतो, हे मला आता समजलं, तेव्हा एवढं माहीत नव्हतं. पण तरीही फोटोमध्ये वगैरे ते छान दिसते आणि रिअलमध्ये पण छानच दिसत होतं. पण खूप जास्त असा भडकदार असा मेकअप नव्हता माझा, सिम्पल होता. तुम्ही इथे बघून घेऊ शकतात. मी आयब्रोसुद्धा फील केलेले नव्हते, हे मला आता कळलं की आयब्रो पण फील केले जातात म्हणून. आणि तेव्हा कसं होतं ना की यूट्यूबवर पण एवढे जास्त मेकअपचे व्हिडिओ नव्हते की आपण लर्न करू शकू. खूप कमी क्वांटिटीमध्ये व्हिडिओ असायचे दहा वर्षापूर्वी. चला असं मेकअपवर खूप झालं. हा कार्तिक आहे बाय the way, तुम्ही सगळेच जण याला ओळखतात, बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असतो आणि इथपर्यंत पोहोचण्यामागचे छोटंसं कारण तो पण आहे. एडिटिंग म्हणा, बऱ्याच गोष्टीमध्ये मला तो जो असतो मदत करत असतो. बाकी जे कोणी लोकं तुम्हाला लग्नामध्ये दिसताय ते सगळे आमचे रिलेटिव्हच आहेत. जे कोणी हळद लावताय किंवा ओवाळणी वगैरे टाकताय, काका आहेत, काकाची मुलं, मावशी, मावशीची मुलं, मामा, त्यांची मुलं आणि सगळे अजून चुलत वगैरे जे काही आहेत ते. तसं माझ्या लग्नामध्ये खूप जास्त गर्दी नव्हती, कारण म्हणजे मला आत्याकडे दिले त्यामुळे त्यांचे काही रिलेटिव्ह आणि आमचे काही रिलेटिव्ह हे सेम असल्यामुळे तेवढी जी क्वांटिटी असते ती कमी होऊन जाते, त्यामुळे गर्दी कमी होती. बाकी हळदीचा वगैरे डान्स आमच्याकडे अगदी म्हणजे खूप जोरात जो असतो ना तसा केला जातो आणि खूप छान पद्धतीने म्हणजे नाचणं पण जमतं. आमच्याकडचं म्युझिक जे आहे खानदेशमधलं अहिराणी सॉंग्स असतात, त्यामुळे त्याच्यावर जे असतात ना पाय आपोआप थिरकायला लागतात, असं म्युझिक असतं. आणि खूप छान असं हळदीला आपण भरपूर डान्स वगैरे केला. आणि इथे कार्तिक जो आहे म्हणजे जो पारावर जो जात असतो त्याला सुक्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा. म्हणजे भाऊ जो आहे तो घोड्यावर बसून आधी जातो आणि मग त्याच घोड्यावर बसून जो असतो नवरदेव येत असतो. तर कार्तिक तिथे बसून आला होता, पुढे माझा मामाचा मुलगा बसला होता. आता तोही एवढा मोठा झाला आहे की म्हणजे बरेच जे आहे ना असं की असं बघितल्यावर वाटतं की किती लहान लहान होते हे सगळे आणि किती मोठे झाले. तसं माझ्यामध्ये खूप जास्त बदल काही झाला नाही आहे, म्हणून मला अजूनही वाटते की अरे काही एवढा जास्त बदल नाही आहे. बाकी फोटोतले बरेच लोक चेंज झालेले आहेत, छोटे छोटे मुलं मोठे झाले आहेत. कार्तिकच बघा केवढा मोठा झाला आहे. बस खूप लवकर निघून जातात, हे काय म्हणेल ते काय म्हणेल, यामध्ये आपलं आयुष्य कसे म्हणजे बघा ना तुम्ही दहा वर्ष झाले, आता पण विचार केला तर असं वाटतं की अरे आत्ताच तर आपण म्हणजे लग्न झालं होतं, इतक्यात पिया पण झाली, एवढी मोठी पण झाली. त्यामुळे लोकांचा विचार न करता मला असं वाटते की मनसोक्त जगून घ्यायला पाहिजे. मी बऱ्यापैकी शिकली आहे जगणं, तुम्ही अजूनही स्टार्ट केलं नसेल तर नक्कीच करा. चला असं हे काही असे फोटो काढलेले होते जे तुमच्यासोबत शेअर करते मी. पण यामधला सगळ्यात म्हणजे कुठला असा फोटो असेल ना जो मला जास्त आवडतो माझ्या पूर्ण लग्नाच्या अल्बममधला, आणि बरेच वर्ष म्हणजे मला असं वाटतंय जसं व्हॉट्सअपचं डी पी म्हणा किंवा स्टेटस पुन्हा ठेवायचं म्हणा ॲनिव्हर्सरीला वगैरे, मी नेहमी ना हाच फोटो ठेवायची. मला खूप जास्त आवडायचा हा फोटो, कारण या फोटोमध्ये ना म्हणजे फोटोग्राफर आपला फोटो काढतोय म्हणून आपल्याला पोज द्यायची असं काही नव्हतं. अगदी नॅचरल फोटो असतो ना तसा निघाला होता. त्यामुळे मला असं वाटतं की एक नॅचरल जे आहे ते कॅप्चर झालेलं आहे. काहीतरी पूजा वगैरे चालली होती आणि त्यासाठी आम्ही दोघंही बिझी होतो आणि कुणीतरी जोक मारला होता म्हणून पियाचे पप्पा इथे हसत होते आणि ते तो मोमेंट जो होता ना तो इथे कॅप्चर झाला होता आणि म्हणून मला हा फोटो खरंच अजूनही खूप जास्त आवडतो. साखरपुडा, हळद, लग्न हे सगळं काही इतकं छान म्हणजे सगळ्या लोकांच्या मदतीने आणि सगळे अरेंजमेंट आपली झालेली असते, इतकं छान पार पडतं ना. पण एक गोष्ट असते जी प्रत्येक लग्नामध्ये जी असते ती होत असते आणि ती खरंच खूप सॅड असते, ती म्हणजे विदाई. आणि माझ्या विदाईची गोष्ट मला आठवते. म्हणजे काय होतं की जेव्हा मला गाडीत बसून निघायचं होतं ना तेव्हा माझी मम्मी पप्पा तुम्ही पुढे बघणार सगळेच रडत होते, पण मला हवं तसे अश्रू येत नव्हते. कारण गोष्ट अशी झाली होती की सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर जो आपण साज वगैरे घातलेला असतो तर तो भाड्याने आणलेला असतो आणि मला तो काढून द्यायचा होता. आणि मी तो काढता काढता बरेच मी एकटीच होती, त्यामुळे माझी मैत्रीण वगैरे पण घरी गेली होती. तो काढताना मी एकटीच ना एवढी म्हणजे एक ते सव्वा तास मी एकटीच तिथे रडत बसली होती. आणि तेव्हा मला तेव्हाच रिअलाईज झालं होतं की मला आता जायचं आहे म्हणून. आणि ते एक सव्वा तास माझं खूप रडून झालं होतं, त्यामुळे नेमकं जेव्हा मला निघायचं आहे ना तेव्हा मला पाहिजे तसं रडायला येतच नव्हतं. पण मला म्हणजे होतं असं मनातून, पण जे आतून मन आपलं भरून येतं ना ते माझं काम पूर्वीच करून झालं होतं. मला माहीत नाही मी ही गोष्ट माझ्या आईसोबत पण शेअर केली की नाही. ती हा व्हिडिओ बघेल तर तिला समजेल. आणि तेव्हाच ती बॅकमध्ये गेली तर तिला आठवलं, अरे हो सोनू खरंच जास्त रडली नव्हती बरं का जाताना. मग तिला समजेल की अरे तिचं आधीच रडून झालं होतं असं. तर अशी विदाईची स्टोरी होती. बाकी आपल्याला दुःख तर होतच असतं की आपल्याला कुठेतरी दुसऱ्याच्या घरी जायचं आहे आणि त्यातल्या त्यात जी गोष्ट आपण कधी केली नसते. मी कधीच मला आठवतं की लग्नाच्या आधी प्रॉपर चपातीचं पीठ भिजण्यापासून तर तिला लाटून शेकण्यापर्यंत मी कधीच काम केलेलं नव्हतं. आणि जसं लग्न झालं मी दुसऱ्याच दिवशी हे पूर्ण काम जे होतं ना ते मी केलं होतं. आणि तेव्हा मी एकोणीस वर्षाची होती आणि त्या सिच्युएशनमध्ये मला खरंच असं वाटायचं की मी हे घरी माझ्या आईच्याकडे का नाही केलं. म्हणजे काय असतं ना तेव्हा आपल्या हक्काचे लोकं असतात, आपण अगदी तडकफडक उत्तर देऊन मोकळे होतो की मी एवढंच करेल, बाकीचं तू सगळं करून घे. आणि तिने पण मला कधी हट्ट केला नाही की तू हेच कर आणि तू तेच कर. म्हणजे अगदी लाडात वाढवणं असतं ना तशा पद्धतीचं माझंही आयुष्य होतं आणि I am sure तुमचंही असेल. पण असं लग्न झाल्यानंतर प्रत्येकालाच करावं लागतं आणि हळूहळू आपल्याला त्या गोष्टीची सवयही होते आणि आता ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला काही वाटत देखील नाही. पण तरीही जेव्हा आपण आपल्या पास्टच्या बाबतीमध्ये जेव्हा विचार करतो, अशा गोष्टी समोर येतात, आपल्याला ते रिअलायझेशन जे असतं ते नक्की होत असतं. इथे पियाचं जे आहे म्हणजे मी तुम्हाला Album दाखवून झाल्यानंतर मग तिचं बघणं चाललं आहे आणि ती शोधत होती की मम्मा मी इथे कुठे दिसत नाही आहे, मला मामी पण दिसत नाही कुठे. म्हटलं तुम्ही दोघंही आले नव्हते लग्नाला असं सांगून मी तिला जरा शांत केलं आहे. पण ती एक एक बारीक बारीक जे आहे सगळं तिचं अल्बममध्ये बघणं चाललेलं होतं.
I hope तुम्हाला लग्नाचा Album बघून छान वाटलं असेल. कसं वाटलं तुमच्या मेमरीज मला नक्कीच कमेंटमधून कळवा. आणि गावाकडे आली तर गावाकडचे काही गोष्टी ज्या आहेत युनिक गोष्टी त्या दाखवल्याशिवाय कसं काय सोडायचं. बऱ्याच वेळा दाखवायचं असतं पण व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून राहून जातं. तर हे असं ना म्हणजे गोट्या गोट्या खेळतायत, चणे चणे पण म्हणतात त्याला. आमच्या दारासमोरच मुलं मुलं जे होते इथे खेळायला बसले होते. म्हटलं चला तुम्हाला दाखवते तुमच्याही लहानपणीच्या तुमच्या भावंडांच्या आठवणी ज्या आहेत त्या तुमच्या फ्लॅशबॅक होतील. तसं मुलीं खेळत नाही, हे मुलांचाच गेम आहे, पण ते खेळत होते. म्हटलं चला दाखवूयात आपणही. जे लोकं शहरामध्येच लहानांपासून मोठे झाले त्यांनाही बघायला मिळेल. आणि तोवर जे आहे पप्पांनी मस्त ड्रॅगन फ्रूट आणलं होतं. पियाची रिक्वायरमेंट होती की मम्मी जे आहे नेहमी ड्रॅगन फ्रूट व्हाईट कलरचं घेते, तर तुम्हाला जर मिळालं तर मला जे आहे ते रेड कलरचं आणा. आणि म्हणून बाबांनी ड्रॅगन फ्रूट आणलं आहे, जे ती पहिल्यांदा रेड कलरचं ट्राय करणार आहे म्हणून ती एक्सायटेड होती. मस्त ड्रॅगन फ्रूट आम्ही आता इथे एन्जॉय करतो. पियाच्या फरमाईशवर आज जे आहे ती पाणीपुरी बनते. म्हणजे तिचं कालपासून चाललं होतं, आजी मला तुमच्या हाताची पाणीपुरी खूप जास्त आवडते, तुम्ही बनवा बनवा म्हणून. शेवटी मम्मी म्हणली की चला आज जे आहे ती पाणीपुरी बनवूया आणि फक्त तिच्यासाठी जे आहे ती सगळ्यांना पाणीपुरी खावी लागणार आहे. आणि मी पण घरी ह्याच पद्धतीने बनवते. फक्त गोष्ट एकच असते की मी मसाला किंवा पाणी प्रिपेअर करताना त्यामध्ये थोडा लसूण वगैरे टाकते. माझी मम्मी ओम शांतीत जाते ब्रह्मकुमारीच्या इकडे, त्यामुळे ती खात नाही आणि ती विदाऊट कांदा किंवा लसूण त्या पाणीपुरीला एवढी मज्जा नसते, पण ते लोकं खातात आनंदात. पण ज्याच्यासाठी बनवली होती पियासाठी, तिने पोट भरून एन्जॉय करून खाल्ली आहे मस्त. बाकी त्यामध्ये लसूण नसल्यामुळे मला थोडं वाटत होतं की नको, मला थोडं काही आवडत नाही आहे. बाकी गोड चिंचेचं जे पाणी वगैरे असतं ते सगळं मम्मीने प्रिपेअर करून ठेवलं आहे. आणि जिची फरमाईश आहे, आम्ही तर इथे म्हणजे मी तर काय करत नाही, पण मम्मी बऱ्यापैकी मम्मीचं काम चालू होती तिथे गरमीमध्ये. आणि जिला खायचं आहे ती आरामात बघा तिकडे मस्त बंगाईवर छान झोका खेळत जे तिचं सगळं काम चाललं आहे. काही घेणं देणं नाही आहे, तिला माहिती आहे आपण आजीला ऑर्डर दिली आहे, आपल्याला आयतं जे आहे ते बनल्यावर आवाज दिला जाईल आणि आपण मस्त एन्जॉय करून घेऊ शकतो. म्हणजे पूर्ण लाईफ ना लहान मुलांची अगदी सेट असते. तुम्ही आजीकडे जा, स्वतःच्या घरी राहा, कुठेही जा, त्यांना काही टेन्शन नसतं.
The next day.
हाय.
आज आम्ही बासुंदी बनवतोय, ती पण मस्त चुल्यावर बस बनवतोय. तर माझं काम आहे आज आणि पियाचं जे आहे ते दूध ओतून देतात, तिला छान अशा मस्त बासुंदी बनवून घ्यायची आहे. पियाचे पप्पा उद्या संध्याकाळी येणार आहेत, म्हणजे उद्या रात्रीच्या जेवणामध्ये त्यांना बासुंदी जी आहे ती वाढता येईल म्हणून हे आजपासून असं जे आहे ते आमचं मस्त प्रिपरेशन चाललंय. एक जो असा चुल्यावरच्या जेवणाचा जो एक स्मोकी फ्लेवर असतो ना, तो खिचडी म्हणा किंवा काही पण बनवा चुल्यावर, त्याच्यावर तो जो स्मोकी फ्लेवर त्या जेवणामध्ये जातो ना, एक नंबर लागतं जेवण मस्त.
हा एकदा बनवलेला आजी.
खिचडी बनवली होती ना मामाच्या लग्नाच्या वेळेस, हा छान बनली होती ना ती.
इथं इथं.
म्हणजे त्याच्यातला तो स्मोक जो त्यात जातो ना जेवणामध्ये, खूप छान चव येते मग त्याला. आणि आता तर मस्त अशी बासुंदी बनते म्हटल्यावर तर अजून छान जे आहे ते त्याला टेस्ट येणार आहे. सो या अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण फक्त गावाकडे करून घेऊ शकतो. आमच्याकडे आजचा दिवस राहण्यासाठी, उद्याचा दिवस पूर्ण आणि परवा आम्ही सकाळमध्ये उठून जे आहे ते निघणार आहोत, है ना? जायचं की नाही घरी?
नाही.
नाही जाऊयात ना, स्कूल आहे ना तुझी. आज आज जन्माष्टमी आहे, तर आजच्या दिवशी ना मी एक म्हणजे आम्ही जेव्हा कोल्हापूरला कोल्हापूर रत्नागिरी तिकडे फिरायला गेलो होतो बघा, तो ब्लॉग तुम्ही बघितलाय की नाही I don't know, पण त्याच्यामध्ये मी एक मूर्ती दाखवली होती, कृष्णाची मूर्ती.
आपण किती कुठल्या दिवशी निघूया?
मला ती खूप आवडली होती. साडेसहा की साडेसात हजार त्या मूर्तीची किंमत होती आणि मला तिथून घ्यायची होती, पण तेव्हा म्हणजे बजेट पण नव्हता किंवा माझी पण अर्निंग काही एवढी जास्त नव्हती. डिसेंबरची गोष्ट आहे ती, मागच्या डिसेंबरची. तर तेव्हा तर काही <coughs>
तेव्हाच मी बरोबर सेवन इयरची.
तेव्हा तर हां तेव्हा तर काही घेतली नव्हती, पण तशीच मी आता ऑनलाईन शोधली आहे. म्हटलं आता मागवूयात, आजच्या दिवशी ऑर्डर करते, बरोबर आम्ही जाऊ तेव्हा ती दोन चार दिवसांनी जी आहे ती रिसीव्ह होईल आणि मग चांगली वाटली तर मग ठेवेल, नाहीतर मग रिटर्न चा आहे त्याला ऑप्शन. पण तशी मूर्ती घ्यायची जी मला अराउंड साडेतीन हजाराची बसते. आठ इंचची जी आहे ती मूर्ती आहे, तो स्मोक सगळा जो आहे तो तोंडात जातोय. तर आठ इंचची मूर्ती आहे आणि जर आपल्याला म्हणजे मंदिरात ठेवायची असेल, बाकीचं आपण जे डिस्कस आहे ती मूर्ती जर छान निघाली तर मग मी तेव्हा त्या व्लॉगमध्ये सगळं तुम्हाला डिस्कस करते. पण जन्माष्टमी आहे त्यामुळे मी आज मूर्ती जी आहे ती <coughs> ऑर्डर केली आहे. कालच्या दिवशी चक्कीवर खमनचं पीठ दळून घेतलं होतं आणि आज जे आहे इथं ज्वारीचं पीठ किंवा मग आपलं बाजरी वगैरेचे पीठ असतं ना ते दळणं चालू आहे. आणि पियाला तर मज्जा असते, म्हणजे तिला ती चक्की लावली ना तिला असं वाटतं की एक खेळण्याचं काम आहे. थोडी थोडी बाजरी म्हणा जे काही धान्य असेल त्यामध्ये टाकत बसते ती. आणि इथे तूप पण बनवणं जे आहे ते चाललं आहे. पण मला असं वाटतं की घरची जर चक्की असली ना तर बरं पडतं की आपल्याला आपण जे पाहिजे थोडं थोडं अगदी फ्रेश जे आहे ते दळून घेऊ शकतो. पण मला बऱ्याच वेळा माझे पप्पा पण सांगतात की घेऊन टाक गं तू, पण मी यासाठी घेत नाही की काय होतं ना पसारा पण होतो त्याचा आणि त्याला थोड्या दिवसानंतर क्लीन पण करावी लागते. त्याच्यामधला जो दगड असतो तो पण आपल्याला क्लीन करून घ्यायचा असतो किंवा मग आहे त्यामागचं पण हा इकडे सगळा पसारा तुम्ही खाली बघताय, सगळं फ्लोअर पण मग क्लीन करा आणि मग ते बारीक बारीक सगळं पीठ पण उडलेलं असतं, म्हणून मी काही घेत नाही. पण भविष्यात वाटलंच तर मग मी विचार करेल नक्की. पण चांगलं आहे असं, कारण बऱ्यापैकी जे आहे ते आपण घरगुती जे आहे ते पीठ दळून घेऊ शकतो. आणि हे त्यांनी मी ट्वेल्थमध्ये असताना म्हणजे दोन हजार बारामध्ये त्यांनी ही चक्की घेतली आहे आणि अजून पण ती खूप छान चालते आणि काही जास्त एवढी महाग नव्हती. आता थोडी प्राईस वाढली तिची, पण तरी पण मला असं वाटतं की जर गावाकडे कोणी राहत असेल किंवा मोठी फॅमिली असेल तर त्यांच्यासाठी ही छान आहे चक्की. चला ते सगळं झाल्यानंतर जे आहे मी आता इथे घर पुसायला काढलं आहे. आम्ही आल्यापासून जे होतं मम्मीला काही टाईम मिळत नव्हता. म्हटलं चला आपण आठवणीत राहावं की आपण पण काहीतरी काम केलं आहे एक्स्ट्राचं, म्हणून जे आहे ते मी इथे घर पुसून घेते, जेणेकरून माझं आजचं काम जे आहे ते टिकमार्क होईल की मी आज जे आहे ते घर पुसून काढलं आहे म्हणून. हे असं छोटं मोठं काम करणं ना म्हणजे कुणाला देखावा वगैरे नाही, स्वतःच्या मनाला शांतता असते ती की ठीक आहे आपण घरी एवढं काम करतो आणि इथे येऊन ॲटलिस्ट आपण एवढं तरी केलं आहे, म्हणून स्वतःच्या मनाला जरा बरं वाटतं की नाही, काही न करण्यापेक्षा थोडंफार जे आहे ते आपण हातभार लावतोय कुणाला, बाकी दुसरं काही नाही. उद्या आम्हाला सकाळी सकाळी निघायचं आहे म्हणून आजच्या दिवशी पियाचे पप्पा जे होते ते इकडे आलेत आणि म्हणजे आजचं दुपारी आलेत ते चार एक वाजता, आजचा पूर्ण रात्रीपर्यंत आणि उद्या सकाळी लगेच आम्ही निघू. तर मग आम्ही प्लॅन करत होतो की कुठेतरी जे आहे ते छोटं मोठं मंदिर वगैरे म्हणा आपण जाऊयात म्हणून, कारण की रात्रीच्यासाठी तर बासुंदी बनवून तयार होती, एखादी भाजी बनवायची आणि पुरी वगैरे बनवायची म्हणजे जेवण पण लवकर होऊन जाईल बनवणं. तर म्हणून आम्ही विचार केला आणि इथे जवळच ना एक जे आहे ना महादेवाचं मंदिर बनलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याला तुम्हाला लास्टला मी दाखवते व्हिडिओमध्ये, जसं आपलं केदारनाथचं आहे ना मंदिर सेम तसंच पूर्ण प्रतिमा, पूर्ण बाहेरून लुक वगैरे तसं बनवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही अंमळनेर आणि धुळेच्या आसपास राहत असाल तर हे मुकटी नावाचं गाव आहे ना, त्याच्या जवळपास हे बनवलेलं आहे. अगदी रोडावरच आहे, हायवेवर. खूप छान वाटतं, मंदिर पण खूप छान आहे आणि काही दिवसापूर्वीच जे आहे ते बनलेलं आहे. त्यामुळे अजून जास्त एवढा प्रचार नसेल पण बऱ्यापैकी जे आहे ते लोकांची गर्दी इथे येत असते. आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी पाऊस पण खूप जास्त चालू होता आणि गर्दी पण काही नव्हती, त्यामुळे दर्शन पण आमचं खूप आरामात झालं. आणि म्हणजे केदारनाथ जायचं नसेल किंवा खूप लांब आहे तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकतात. बाकी जवळपास जर कोणी तुम्ही राहत असाल धुळे, अंमळनेर वगैरे तर तुम्ही नक्की येऊन जे आहे ते इथे दर्शन घेऊ शकतात. खूप छान मंदिर बनवलं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा लास्ट टाईम काय होतं ना, मी जेव्हा पण सासरीहून माहेरी जाते किंवा माहेरीहून सासरी जायचं असतं ना तर रस्त्यात दिसतं हे, तेव्हा कन्स्ट्रक्शन चाललं होतं गेल्या वेळी आणि आता ह्यावेळेस पूर्ण झालं आहे. माझ्या काकाचा मुलगा, वहिनी आणि त्यांची मुलं वगैरे त्यांच्यासोबत आम्ही इथे आलो होतो. आणि आजचा हा शेवटचा दिवसही खूप छान गेला सगळ्यांसोबत, महत्त्वाचं म्हणजे. आणि चला मग आता या छान अशा मंदिरासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमधून सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या रेग्युलर रुटीन व्लॉगमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.